आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोटरसायकलची चोरी करणाऱ्या एका आरोपीकडून त्याच्या ताब्यातील 85 रुपये किमतीचे चार गुन्ह्यातील चार मोटरसायकलचे सुटे पार्ट हस्तगत. राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाची कारवाई. कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोटरसायकलची चोरी करणाऱ्या एका आरोपीला अटक करून त्याच्या ताब्यातील 85,000 रुपये किमतीचे चार गुन्ह्यातील चार मोटरसायकलचे सुटे पार्ट हस्तगत केलेत. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केली. सुशील शशिकांत जवळगेकर, वय 62, राहणार वरुण फ्लोरा अपार्टमेंट, उजळाईवाडी, कोल्हापूर हे VT Patil भवन, राजारामपुरी येथे नोकरीस आहेत. त्यांनी आपल्या मालकीची मोटरसायकल क्रमांक MH 09 ED 0340 ही अज्ञात चोरट्याने डुप्लिकेट चावीचा वापर करून लंपास केली होती. याबाबतची फिर्याद त्यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात दिली होती. या गुन्ह्याबाबत पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या सूचनेनुसार गुन्हे शोध पथकाचे प्रमुख दत्तात्रय भोजने, पोलीस उपनिरीक्षक समीर शेख, सहाय्यक फौजदार तसेच अंमलदार यांनी गुन्हा घडलेल्या ठिकाणापासून ते कर्नाटक राज्यातील माणकापूर, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव या गावादरम्यान असलेल्या 135 CCTV footage कॅमेरे तपासून एक अज्ञात चोरट्याचा मागोवा घेऊन पोलीस अंमलदार संदीप सावंत यांना त्यांच्या खबऱ्याकडून या मोटरसायकल चोरीतील आरोपी राहुल बंडोपंत मोरे, वय 34, राहणार माळवाडी रांगोळी, तालुका हातकणंगले येथून ताब्यात घेऊन त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी ही चोरी मी केल्याचे सांगून मोटरसायकल चोरून त्याचे सुट्टे पार्ट करून ते महादेव देवणे, राहणार देवणेमळा रांगोळी यांच्या ऊसाच्या शेतात व त्याची चेस जवळ असलेल्या विहिरीमध्ये टाकल्याचे सांगितले. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन शोध घेतला असता ऊसाच्या शेतामध्ये एकूण चार मोटरसायकलीचे सुट्टे भाग आढळून आले व जवळ असलेल्या विहिरीतून चार मोटरसायकलच्या चेसेस पोलिसांना सापडल्या. आरोपीकडे याबाबत अधिक चौकशी केली असता आपण चोरी केल्याची कबुली दिली. यातील तीन गाड्यांच्या मिळून आलेल्या सुट्या पार्टबाबत माहिती घेतली असता सदलगा पोलीस ठाणे कर्नाटक, Sangli ग्रामीण पोलीस ठाणे, विश्रामबाग पोलीस ठाणे येथे या मोटरसायकलच्या चोरीबाबत गुन्हे दाखल झाले होते. आरोपी राहुल बंडोपंत मोरे याला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातील 85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सहाय्यक फौजदार समीर शेख, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सुशांत तळप, नितीश बागडी, अमोल पाटील, पोलीस हवालदार संदीप निळपणकर, गंगाराम पाटील आदींनी केली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.